हा काय दिवस आहे? महिन्यात झालं पाहिजे ना, कसं होणार काम पूर्ण आहे? सत्तावीसला ओपनिंग करायची आहे, त्याला चार दिवस अगोदर काम संपलं पाहिजे. तेवीस तारखेपर्यंत हे काम संपणार आहे का? चोवीस तारखेपर्यंत? मी वारंवार सांगून पण तुम्हाला कोणा का मला माझ्या लक्षात येत नाहीये.
दीड महिन्यापूर्वी सांगत होतो काय करायचं.
मी जून बोललो होतो, जुलै संपायला आलाय. काय व्हावं अशी इच्छा नाही आहे का पूर्ण? मग हे कसं होणार आहे पूर्ण तुमचं? अजून प्लॅटफॉर्म तुमचा झाला नाही आहे, काउंटर झाला नाही आहे, टॉयलेट तुमच्या अजून झाले नाही आहे. पूर्ण रनिंग आहे, चालू आहे, चालू आहे. दाखव मला. याचं वापरणार आहोत आपण, आपण असं वापरणार आहोत का? अरे इलेक्ट्रिक सगळं बाकी आहे तुझं काम अजून. काय बोलते तुम्ही लोक चालू आहे म्हणून?
नगरपालिकेचा कोणतरी एक अधिकारी
घाणेरडे शिवीगाळ करते, जेंट्स बघितलं की काहीही बोलते.
घरी गेलात की ते विनयभंगाचा गुन्हा दाखल करू असे पण
तुझ्या घरी जायचं नाही पैसे मागायला.
हे दाखवते. आता आम्ही जवळजवळ शंभरच्या प्लस.
आता जवळजवळ तीस जणांची यादी आहे, परंतु हे पेपरला आलं तर शंभरच्या पुढे जाईल.
आणि ती म्हणते कोणी माझं काही वाकडं करू शकत नाही, तुम्ही कुठेही जा.
कुठल्या स्कीममध्ये घेतली त्यांनी?
सबसिडी
पण तुम्ही त्याचे फॉर्म वगैरे भरले होते का?
हो, आम्ही फॉर्मवरती लोन बिन सँक्शन केलं होतं आणि त्यासाठी तिने पैसे आमच्याकडनं मागितले.
त्या रोख रक्कम दिली तुम्ही?
हा, आम्ही कॅश
ऑनलाईन आहे.
काही जणी पन्नास हजार दिले, कोणी साठ हजार दिले, काही जणांनी कॅश दिली, काही चेक पेमेंट दिले. आणि पैसे मागायला गेलं ना तर ती आई बोलून शिव्या देते, धमकावते, तुला मारेल तुला. पुरुषाला पण मारते.
केस दाखल करीन वगैरे अशा.
म्हणजे अशा परिस्थितीमध्ये काय करणार? की बरेच जण फसले.
आलं का लक्षात? हे पॉलिसिंग चालू करा. मला साऊंड पूर्ण पाहिजे. मला मला टेस्टिंग पंचवीस तारखेला पूर्ण झाली असली पाहिजे. सव्वीस तारखेला मला एकही लेबर आतमध्ये नको आहे.
कॉन्ट्रॅक्टरना बोलून घ्या आणि त्यांना सांगा तुम्ही इथे कामाला तुमची काय सगळ्या जाणार त्यांना सगळ्या कामाला लावा.
वाढवा.
मिस्त्र्यांचं इथलं पुढचं काम आहे. ते दोन फुटाचं करायचं ते अजून.
अरे का आपले इंजिनियर काय करतायत? आपले इंजिनियर काय करतायत? येऊन बघायला नको इथे? बाहेर पडल्यानंतर क्लिनिंग चालू होते, तुम्ही एकत्र कसं करणार आहात? त्या त्या दोन खुर्च्या त्या त्या खराब आहेत, त्या लावणार का तिकडे? हा
फिटिंग करून
वो डस्ट है सर, वो डस्ट बैठा है उसमें.
मला एकही वस्तू खराब दिसली ना, मी अजिबात ऍक्सेप्ट करणार नाही.
खराब मत कीजिए, तो उनके डिस्कार्ड कर दो उसको.
सर, हमने खराब किया ही नहीं.
नहीं, नहीं, नहीं.
पहले से देखिए ना कैसे कंडीशन.
ट्रान्सफॉर्मरचं फॉलोअप कोण घेणार? काय अरे जातात पण होतं का पण पुढे नक्की अडलंय कुठे? मागच्या महिन्याभरात तुमचा म- मला तर फोन नाही आहे कुठल्या कामासाठी, या कामासाठी की हे काम अडलंय म्हणून. किती एस्टिमेट किती आहे? मग एवढा फंड तुमच्या नगरपंचायतला नाही आहे. ट्रान्सफॉर्मरचा आहे ना? मला किंमतही माहिती नाही, तुम्हाला काहीच माहिती नाही. साऊंड लावून झालं का सगळं?
हो.
पूर्ण लावून झालं, काहीच बाकी नाही.
थोडंसं बाकी आहे, पण हे झाल्याशिवाय बोलतात की ते येणार. थोडं बाकी आहे. झालं तर झालं.
ह्याला तुम्हाला किती वेळ आहे अजून?
हे दोन चार दिवस जातील निवांत.
कशाला?
स्टेजला पॉलिश वगैरे कलर मारून नाही का, पेंटिंग चालू.
चालू कधी होते पॉलिशिंग वगैरे?
आता तो कलर येणार आज मला, तो इथे भेटत नाही, कुठंच भेटत नाही दुसरा कलर.
तो आमचा प्रॉब्लेम नाही आहे.
तो ते
कलर सुद्धा ही तुमची जबाबदारी आहे.
मागवला आहे, तो पण टाकलेला आहे ट्रान्सपोर्टला तो
मला उद्या हे काम नाही चालू झालं ना, तुम्ही लक्षात ठेवा मग. आणि ह्याला ओनरला सांगा येऊन बसायला आता इथे, बरं की नाही? त्याला उद्या सुद्धा त्या- त्याला इथे आला ना, त्याला म्हणा सत्तावीस तारखेपर्यंत त्यांनी हलायचं नाही इथून. कोणत्या छेडे हाकाचं काम चालू आहे? काय ते?
ते प्लेट आहे टाकून. प्लेट मारले.
हा, कुठे गेला?
जनरेटरवाला.
आज काम बंद आहे तुझं. काय काम चालू आहे आज?
आता आलेच माणसं आता. ठीक आहे.
हा.
म्हणजे इथेच असतात ना ते, रात्री करतात ते खुर्चीवाले चर्च.
आता अंदाज घेऊन लावू शकतो ना आपण. चेअरची हाईट आपल्याला माहिती आहे किती आहे ती, तो अंदाज घेऊन आपण लावू शकतो. म्हणजे चेअर काय लवकर बसेल मला असं वाटत नाही की ह्याला किती दिवस जातील?
अरे
कितना दिन जाएगा इसको लगने में?
सर नहीं. सर अभी फिलहाल में कुछ मटेरियल्स मेरे पास नहीं है, वो शायद कल तक मुझे मिल जाएगा.
तुम्हाला बोलतो चेअरचं काम चालू आहे, तो बोलतो मटेरियल नाही आहे.
नाही, मटेरियल मागवलं, ट्रान्सपोर्टला आलेलं.
कितने दिन में हो जाएगा कल अगर मोटर जाएगा तो?
सर मटेरियल मुझे मिल जाए तो चार पाँच दिन में हो जाएगा.
चार पाँच दिन.
मटेरियल आलं तर कधी येईल ते पण माहिती नाही आहे.
कल कल मिल जाएगा तो हो जाएगा, क्योंकि अभी मेरे पास डिटेल नहीं है, मेरे पास कब तक रीच हो रहा है.
तुमचं साऊंड टेस्टिंग पासून तुमचं सगळं ह्या- ज्या गोष्टी तुम्ही लावलेल्या लाईट पासून सगळं ते टेस्टिंग करून तुम्हाला तीन दिवस जातील. क्लिनिंगला किती दिवस जातील?
आवाजात तिकडे भरण्यात तुमची लोक थांबलेत ना, अक्षरपटी लोक तिथे.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.